घनदाट काळ्या ढगांनी आकाशाला पूर्णपणे व्यापून टाकले होते. दिवसासुद्धा रात्र असल्याचा भास होत होता. ढगांचा गडगडाट इतका मोठा होता की जणू काही आकाश फाटणार आहे. विजांचा लोळ आकाशात सतत चमकत होता आणि त्या चमकणाऱ्या विजांच्या प्रकाशात समुद्राच्या लाटा अधिकच भयानक दिसत होत्या. वाऱ्याचा वेग खूप जास्त झालेला, जणू काही तो त्या समुद्रावरील सर्व काही उद्ध्वस्त करण्यासाठी आला होता. जहाजाच्या डेकवर उभं राहणं सुद्धा खूप कठीण झालं होतं. पावसाचे मोठे थेंब एखाद्या दगडाप्रमाणे अंगावर आदळत होते. समुद्रातील अजस्त्र लाटा जहाजाला एखाद्या खेळण्याप्रमाणे उडवत होत्या. त्या लाटांचा आवाज एखाद्या मोठ्या प्राण्याच्या गर्जनेसारखा भासत होता. ते कार्गो जहाज समुद्राच्या मध्यभागी पूर्णपणे अडकले होते. जहाजावरील लोक जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने प्रयत्न करत होते. काही जण डेकला धरून उभे होते, तर काही जण दोरखंडाच्या सहाय्याने स्वतःला बांधून ठेवत होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि निराशा स्पष्टपणे दिसत होती. वादळामुळे जहाजावरील संपर्क यंत्रणा देखील निकामी झालेली, त्यामुळे त्यांचा जगाशी संपर्क तुटला होता. ते पूर्णपणे एकाकी पडले होते. त्या जहाजावरील प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीने त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा पूर्ण प्रयत्न करत होता. जहाजाचा कप्तान सतत डेकवर फिरत होता आणि खलाशांना धीर देण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचे शब्द हवेतच विरून जात होते, कारण वादळाचा आवाज इतका मोठा होता की कोणाला काही ऐकूच येत नव्हतं. प्रत्येकजण फक्त या वादळातून वाचण्याची प्रार्थना करत होता. तेव्हाच अचानक त्या गडद अंधारात क्षीण प्रकाशाची किरणे त्यांना दूरवर दिसली. वादळामुळे तो प्रकाश व्यवस्थित दिसत नव्हता, तरीही तो एखाद्या आशेच्या किरणासारखा होता. त्या जहाजावरील लोकांना वाटलं की ते कदाचित एखाद्या जहाजाचे दिवे असतील, पण तो प्रकाश स्थिर होता. तो प्रकाश त्यांना सुरक्षिततेची आणि जमिनीची आठवण करून देत होता. त्या प्रकाशाने त्यांच्या मनात थोडीशी आशा निर्माण केली. बिना वेळ गमावता जहाजावरील लोकांनी त्या प्रकाशाच्या दिशेने मार्गक्रमण करण्याचा निर्णय घेतला. वादळ अजूनही थांबले नव्हते, पण त्या प्रकाशाच्या आशेने त्यांना एक नवीन ऊर्जा मिळाली होती. ते अत्यंत सावधगिरीने आणि धैर्याने त्या दिशेने पुढे सरकत होते.
कप्तान जहाजाचे स्टीअरिंग व्हील व्यवस्थित पकडून होता आणि त्या प्रकाशाच्या दिशेने जहाज चालवत होता. प्रचंड लाटा आणि जोरदार वारे त्यांच्या मार्गात अनेक अडचणी निर्माण करत होते. तरीही त्यांनी हार मानली नाही. अखेरीस अनेक प्रयत्नानंतर त्यांचे ते जहाज एका लहान बंदराजवळ पोहोचले. वादळामुळे समुद्रात इतर कोणतीही जहाजे दिसत नव्हती. ते बंदर शांत आणि सुनसान वाटत होतं. तिथे फक्त एक छोटासा धक्का होता आणि काही जुन्या इमारती दिसत होत्या. थकून गेलेल्या खलाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्यांनी लगेच जहाजाचे नांगर टाकले आणि ते तिथेच थांबले. पाऊस अजूनही जोरदार कोसळत होता, पण आता त्यांना थोडं सुरक्षित वाटत होतं. तसे ते काही खलाशी जहाजावरून खाली उतरले आणि त्या दीपस्तंभाच्या दिशेने चालू लागले, जिथून त्यांना तो प्रकाश दिसला होता. तो दीपस्तंभ काहीशा उंच भागावर उभा होता. सर्वत्र अंधार होता आणि पावसाच्या पाण्यामुळे त्या दीपस्तंभाजवळ जाणारा रस्ता चांगलाच निसरडा झालेला. ते खलाशी हातात टॉर्च घेऊन हळूहळू चालत होते. चालताना त्यांना अनेक विचित्र आवाज ऐकू येत होते, जसे की कोणीतरी त्यांच्या मागे चालत आहे. त्यांच्या मनात थोडी भीती निर्माण झाली होती, पण त्यांना त्या दीपस्तंभापर्यंत पोहोचायचे होते. तसं मग हळूहळू ते त्या दीपस्तंभापर्यंत पोहोचले. दीपस्तंभाच्या बाजूला एक छोटंसं घर होतं. ते घर खूप जुनं दिसत होतं, तरीही घरात कोणीतरी राहत असावे असे वाटत होते, कारण घरातून थोडासा प्रकाश बाहेर येत होता, जो त्या अंधारात खूप आशादायक वाटत होता. खलाशांनी दारावर हळूच टकटक केली. तेव्हा काही क्षणानंतर दार उघडले आणि एक वृद्ध माणूस बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या होत्या, जणू काही त्याने अनेक वर्षे दुःख आणि त्रास सहन केला आहे. त्याचे डोळे खोलवर गेलेले आणि ते खूप शांत दिसत होते. त्याच्या पांढऱ्या दाढीने त्याचा चेहरा झाकला होता आणि त्याचे हडकुळे हातपाय कापत होते. त्याने एक जुना आणि मलिन कोट घातला होता, जो त्याच्या शरीराला पूर्णपणे झाकत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर एक शांत आणि दयाळू भाव होता, पण त्याच्या डोळ्यांमध्ये एक रहस्य लपलेलं होतं. त्याच्या बोलण्यावरून कळलं की तो त्या दीपस्तंभाचा केअरटेकर होता.
त्या माणसाचे घर लहान असले तरी ते स्वच्छ आणि व्यवस्थित होते. घरात एक मंद प्रकाश होता. भिंतींवर काही जुने चित्र आणि धार्मिक वस्तू लावलेल्या. घरात एक प्रकारची शांतता आणि ऊब जाणवत होती, जी त्या वादळाच्या रात्री जहाजावर अजिबात जाणवत नव्हती. त्या वृद्ध माणसाने त्या थकून आलेल्या खलाशांना घरात येण्याचे आमंत्रण केले. तसे ते जहाजावरील बाकीचे खलाशीही खाली उतरले आणि त्या दीपस्तंभाच्या बाजूला असलेल्या घरामध्ये आले. त्या माणसाने त्यांना त्याच्याजवळ असलेल्या थोड्याशा अन्नातून काहीतरी खायला दिलं. ते अन्न साधं असूनही त्या खलाशांना ते खूप चविष्ट लागलं, कारण ते खूप दिवसांपासून उपाशी होते. त्याने त्यांना रात्री झोपण्यासाठी, जमिनीवर अंथरण्यासाठी आणि पांघरण्यासाठी बिछाने आणि चादरी दिल्या. त्या भयानक वादळानंतर त्यांना पहिल्यांदा सुरक्षित आणि आरामदायक वाटत होतं. तसं मग अंथरुणात पडल्यावर त्या वृद्ध माणसाने त्यांना त्याच्या आयुष्यातील काही गोष्टी सांगितल्या. समुद्राच्या लाटा म्हणजे जणू काही जीवनातील संकटे आहेत. त्याचप्रमाणे हा प्रकाश म्हणजे या संकटांमधून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. आपण फक्त विश्वास ठेवण्याची गरज आहे. त्याची वाणी रहस्यमय आणि शांत होती. त्याने पुढे बोलताना सांगितलं की मी अनेक वर्षांपासून इथे राहतो आणि वादळात भरकटलेल्या लोकांना मदत करणे हेच माझ्या जीवनाचे ध्येय आहे. जेव्हा लोक आशा गमावून बसतात तेव्हा त्यांना मदतीची नितांत गरज असते आणि बहुतेक वेळा त्यांना ती मदत दिसते तेव्हा ती त्यांच्या अपेक्षेपेक्षा खूप वेगळी असते. त्या माणसाशी गप्पा मारताना त्या खलाशांना वेळ कसा गेला कळलंच नाही आणि अखेरीस तो दिवस संपला आणि थकलेले ते सर्वजण गाढ झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेरून येणाऱ्या सूर्यप्रकाशामुळे त्या खलाशांना जाग आली. बाहेर पाऊस थांबला होता आणि आभाळ मोकळं झालं होतं. पण जेव्हा ते खलाशी जागे झाले तेव्हा समोरचे ते दृश्य पाहून त्यांना एक मोठा धक्काच बसला. ज्या घरात त्यांनी रात्र काढली होती ते घर पूर्णपणे मोडकळीस आलेले आणि ओसाड दिसत होते. सर्वत्र धूळ आणि कोळ्यांची जाळी पसरली होती. छताला मोठे भगदाड पडले होते आणि घरात लहान मोठी झाडे उगवली होती. त्यांना काल रात्री दिसलेल्या वस्तू जसा की ते टेबल, खुर्ची, पलंग सर्व काही गायब होतं. ते सर्व जमिनीवर झोपले होते आणि त्यांना काल रात्रीचा अनुभव एका स्वप्नासारखा वाटत होता. त्यांनी त्या वृद्ध माणसाला आवाज दिला, पण तो देखील तिकडे कुठेच दिसत नव्हता. ते सर्वजण गोंधळलेले आणि आश्चर्यचकित होऊन घराबाहेर आले. तोच त्यांना आणखीन एक धक्का बसला. काल रात्री ज्या दीपस्तंभाचा प्रकाश त्यांना तो मार्ग दाखवत होता, तो दीपस्तंभ आता अर्धवट तुटलेला आणि खूप जुना दिसत होता. त्याचा काही भाग कोसळलेला होता आणि तो पूर्णपणे बंद होता. त्यातून प्रकाश येणे तर दूर, तो एक साधा खांबासारखा दिसत होता. त्यांना काही कळेनासे झाले. हे कसं काय शक्य आहे? त्यांना काहीच कळत नव्हतं. ते सर्वजण गोंधळलेले आणि आश्चर्यचकित होऊन तिथेच उभे होते आणि आपापसात बोलत होते. तेव्हाच एका माणसाने त्यांना त्या मोडकळीस आलेल्या दीपस्तंभाजवळ पाहिलं. तो माणूस आपल्या गायींना तिकडे चरण्यासाठी घेऊन आला होता. त्या खलाशांना पाहून त्याने त्यांना विचारलं, तुम्ही लोक इथे काय करत आहात? त्याचा आवाज ऐकून खलाशी थोडे भांबावले, कारण कालपर्यंत त्यांना फक्त त्या वृद्ध माणसाचा आवाज ऐकू येत होता. त्यावर त्या खलाशांनी काल रात्री घडलेली सर्व घटना त्याला सांगितली. पण त्या माणसाने जे सांगितलं ते ऐकून ते सगळेच जण चक्रावून गेले. तो माणूस म्हणाला, हा दीपस्तंभ गेल्या 100 वर्षांपासून बंद आहे. तो पूर्णपणे तुटलेला आहे आणि तेव्हापासून इथे कोणीही राहत नाही. हे ऐकून सर्व खलाशी पूर्णपणे स्तब्ध झाले. त्यांना काय बोलावं काहीच समजेना. ज्या वृद्ध माणसाने त्यांना मदत केली तो कोण होता आणि ते घर काल रात्री असं कसं दिसत होतं? तेव्हाच त्यांना आठवलं, तो वृद्ध माणूस जीवनातील आणि मृत्यूच्या पलीकडील रहस्यांबद्दल बोलत होता. त्याचे शब्द जणू त्यांना काहीतरी संकेत देत होते. त्यांना जाणीव झाली की तो केवळ एक माणूस नव्हता, तर तो एक आत्मा होता, ज्याने त्यांना वादळातून सुरक्षितपणे बाहेर काढलं होतं. ते खलाशी त्या घटनेचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना समजले की जेव्हा आपण सर्व आशा गमावून बसतो तेव्हा आपल्याला मदत कुठल्या तरी अनपेक्षित रूपात मिळते. जसे त्या वृद्ध माणसाने सांगितलं होतं, प्रकाश नेहमी मार्ग दाखवतो, आपल्याला फक्त विश्वास ठेवण्याची गरज आहे. त्या मोडकळीस आलेल्या दीपस्तंभाने त्यांना हे शिकवलं होतं की कधीकधी जे दिसतं ते सत्य नसतं आणि मदतीचे हात कुठल्याही रूपात आपल्यापर्यंत पोहोचू शकतात.